नमस्कार, मी Sandhya, माझ्या Durja creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण ब्लाऊजची back neck design पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अस्तर कटिंग करून घेतलेला आहे. तर इथे आपण ब्लाऊजची मापे पाहून घेऊ. तर इथे तयार उंची आहे साडे चौदा इंच, त्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचा आहे. त्यानंतर शोल्डर आहे साडेपाच इंच, मुंडा आहे सहा इंच, त्यानंतर छाती आहे अडतीस इंच, तर चौथा भाग होतो साडेनऊ इंच आणि पुढे दोन इंच मार्जिन घ्यायची आहे. त्यानंतर इथे कमरेचा चौथा भाग मी साडेनऊ इंचच घेतलेला आहे छातीनुसार आणि पुढे दीड इंच मार्जिन. त्यानंतर इथे दीड इंच घ्यायचा आहे, आपल्याला मागच्या मुंडाचा आकार द्यायचा आहे. इथे आपण मुंडा घेतला आहे सहा इंच, त्याचा आपल्याला निम्मा घेऊन आपल्याला मागच्या मुंडाचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूने गळा रुंदी इथे सव्वा दोन इंच घ्यायची आहे. आता इथे मागच्या गळ्याची पट्टी मी अडीच इंच ठेवणार आहे. त्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी आपल्याला एक इंच ॲड करायचा आहे. तर इथे मी साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेतलेले आहे. त्यानंतर खालच्या बाजूने गळा रुंदी आपल्याला अडीच इंच घ्यायची आहे आणि गळ्याचा हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. व वरच्या बाजूने मी सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि खालच्या बाजूने अडीच इंच. तर इथे आपला हा बॉक्स तयार करून झालेला आहे. त्यानंतर आपण गळ्याचा इथे आकार देऊन घेणार आहोत. त्यानंतर या लाईनच्या बाहेर आपल्याला पाऊण इंच अंतर घेऊन अशा पद्धतीने टेप ठेवून साडेचार इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि ते लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर वरच्या बाजूने आपल्याला इथे अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. इथे मी थोडा आतून आकार देते, त्यामुळे गळ्याचा आकार व्यवस्थित दिसेल. हे पहा, इथे मी डार्क करून घेते. तशा पद्धतीने आपण इथे गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. आता इथे आपण कटिंग करून घेऊ. इथे मी लाईनच्या बाहेर पाऊण इंच अंतर वाढवून घेतलेलं आहे. ही नॉर्मल साईज आहे. तुम्हाला जर हा गळा अजून ब्रॉड करायचा असेल तर तुम्ही इथे हे अंतर थोडं वाढवून घेऊ शकता. तर हे पहा, खूप छान असा गळ्याचा इथे आकार आलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे पॅच बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी गळ्याकडे जी मधली पट्टी निघालेली आहे ती इथे मी घेतलेली आहे अस्तरची. त्यानंतर इथे मी कॅनव्हास घेतलेला आहे. कॅनव्हासला व्यवस्थित सेंटरला फोल्ड करून त्यावर ही पट्टी ठेवून घ्यायची आहे. हे पहा, तशा पद्धतीने ही पट्टी मी इथे ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर ते पेनाने मी मार्किंग करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. हे पहा, ही लाईन थोडी मी डार्क करून घेते. त्यानंतर बघा, या लाईनच्या या टोकापासून आपल्याला दीड इंच अंतर घ्यायचं आहे. हे पहा, इथे देखील दीड इंच. त्यानंतर इथे दीड इंचाला एक लाईन कमी इतकं अंतर पुढे घेत जायचं आहे. आता हे पॉईंट इथे आपण जोडून घेऊ. हे पहा, त्यानंतर हा पॅच आपण इथे कटिंग करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला पॅच बनवण्यासाठी साडीचा थोडासा तुकडा इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर त्याआधी आपण इथे ब्लाऊजला अस्तर जोडून घेणार आहोत, त्यानंतर आपण पॅच बनवून घेऊया. त्या अस्तरनुसार मी इथे ब्लाऊज पीस देखील कटिंग करून घेतलेला आहे. हे पहा, इथे आपल्याला ब्लाऊज पीसला अस्तर इथे जोडून घ्यायचं आहे. इथे ब्लाऊज पीसची सरळ बाजू आहे, त्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही कमरेकडून जरी अस्तर फिरवून घेतलात तरी चालेल. मी इथे कमरेला दीड इंच रुंदीची पट्टी लावणार आहे. त्यासाठी इथे मी कमरेकडून मोठ्या टाक्याने शिलाई करून घेणार आहे. त्यानंतर बघा, इथे जी डिझाईन आहे कमरेकडे ती सेंटरला यावी यासाठी इथे मी टाचणी लावून घेत आहे. हे पहा, त्यानंतर इथे कमरेकडून आधी शिलाई करून घेणार आहे. ही शिलाई आपल्याला नंतर काढायची आहे, त्यासाठी इथे मी मोठ्या टाक्याने शिलाई करून घेतलेली आहे. कमरेकडून शिलाई केल्यामुळे ब्लाऊज पीसला अस्तर जोडणे सोपे जाते. त्यानंतर शिलाई केल्यानंतर आता हे अस्तर इथे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि ते टाचण्या लावून घ्यायचे आहे. इथे गळा रुंदी चेक करून घ्यायची आहे. तर आपण सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे, तर त्याचे दुप्पट साडेचार होते पूर्ण गळा रुंदी. तिथे मी मार्किंग करून घेते आणि त्यानंतर टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. तिथे टाचण्या लावून झालेल्या आहेत. आपण गळ्याला इथे शिलाई करून घेणार आहोत. त्याआधी आपण इथे शोल्डर पट्टी आपल्याला किती ठेवायची आहे तर त्यानुसार इथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, इथे मला अडीच इंच शोल्डर पट्टी ठेवून घ्यायची आहे. तर त्यानुसार मी इथे दोन्ही साईडला तीन तीन लाईन इतकं अंतर घेऊन मार्किंग करून घेणार आहे. हे पहा, असं इथे दोन्ही शोल्डरला इथे मार्किंग करून घ्यायचे आहे. आता गळ्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे जिथे कॉर्नर आहेत तिथे आपल्याला व्यवस्थित सुई मशीनमध्येच ठेवायची आहे आणि फक्त दाब उचलून शिलाई करायची आहे. इथे पहा, इथे हा सेंटर आहे, तर इथे आपल्याला व्यवस्थित ते मार्किंग करून घ्यायचे चॉकने आणि शिलाई करून घ्यायची आहे. त्यामुळे गळ्याचा आकार चुकणार नाही आणि व्यवस्थित शिलाई येईल. तर या पद्धतीने आपण इथे गळ्याला शिलाई करून घेतलेली आहे.
पहा, आता मधलं हे जे कापड आहे ते इथे मी कटिंग करून घेते. त्याआधी इथे मी टाचण्या काढून घेतल्या आणि हे मधलं कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला हे अस्तर फिरवून घ्यायचं आहे. तर त्याआधी आपण गळ्याला इथे छोटे छोटे कट देऊन घेऊ, त्यामुळे आपल्याला हे अस्तर सहज फिरवता येईल. आता इथे फक्त कॉर्नर आहे तिथेच आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे, कारण इथे स्ट्रेट आहे. त्यानंतर पुढे आपल्याला अशा पद्धतीने ते कट देऊन घ्यायचे आहेत. त्यानंतर कमरेकडून जी शिलाई मारलेली आहे ती इथे मी काढून घेते. त्यानंतर अस्तरवर दाब शिलाई देऊन हे अस्तर मी आतल्या साईडला फिरवून घेते. ते बघा इथे मी शिलाई दिलेली आहे आणि अस्तर व्यवस्थित फिरवून इस्त्रीने इथे प्रेस करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आता साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे साईडने शिलाई करून घेतल्यानंतर आपल्याला हे जे एक्स्ट्राचं कापड आहे ते ते कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ब्लाऊजचं सेंटर घ्यायचं आहे आणि सेंटरपासून आपल्याला इथे साडेचार इंच अंतर घेऊन टक्स द्यायचा आहे. तर मी ते साडेचार इंच अंतर घेत आहे. हे पहा, इथे आपण कट देऊन घेऊन जे दोन्ही साईडला आपल्याला टक्स देता येतील. इथे टक्सची उंची मी साडेचार इंच घेत आहे. त्यानंतर खालच्या बाजूने टक्सची रुंदी अर्धा इंच घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने इथे मी टक्स देऊन घेते. त्यानंतर इथे मी कमरेकडून दीड इंच रुंदीची पट्टी जोडून घेणार आहे. तर त्याआधी इथे मी ब्लाऊजची उंची देखील चेक करून घेते. तर आपण तयार उंची आहे साडे चौदा इंच, त्यामध्ये आपण एक इंच मार्जिन घेतला आहे, म्हणजे शोल्डर आणि कमरेकडून आपल्याला अर्धा अर्धा इंच मार्जिन लागणार आहे. त्यानंतर इथे मी साडीचा फॅब्रिक घेऊन त्यावरती हे कॅनव्हास ठेवून इस्त्रीने प्रेस करून घेतलेला आहे. तर इथे मी हे कॅनव्हासला कव्हर करण्यासाठी साडीचा हा फॅब्रिक थोडा एक्स्ट्रा घेतलेला आहे, तिथे आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे कॅनव्हास कव्हर करून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूला इथे मी छोटे छोटे कट देऊन घेते. अशा पद्धतीने आपल्याला इथे दोन्ही पॅच इथे रेडी करून घ्यायचे आहेत. आता आपण शिलाई करून घेऊ.
हे पहा, अशा पद्धतीने इथे शिलाई करून घ्यायची आहे. याच पद्धतीने दुसरा पॅच देखील इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी बॅक पार्ट घेतलेला आहे, त्यावर आपल्याला हे पॅच लावून घ्यायचे आहे. तर बघा, हे दोन्ही बाजूला अशा पद्धतीने पॅच ठेवायचा आहे. इथे बघा, कॉर्नरच्या थोडंसं पुढे मी हा पॅच ठेवून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला जी लेस लावायची आहे त्यावरून ती व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने लावता येईल. त्यानुसार आपल्याला इथे हा पॅच ठेवून घ्यायचा आहे. इथे मी टाचण्या लावून घेते, त्यामुळे पॅच हलणार नाही आणि आपल्याला सहज शिलाई करता येईल. याच पद्धतीने ते दुसरा पॅच देखील इथे ठेवून टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. आता या पॅचवरती शिलाई देऊन घ्यायची आहे. खूप सोपी आणि सहज जमेल अशी ही डिझाईन आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. याच पद्धतीने आपण दुसरा पॅच देखील इथे जोडून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी ही गोल्डन छोटी लेस घेतलेली आहे, ती या कडेने लावून घेणार आहे. इथे मी कॉर्नरपर्यंतच फक्त ही लेस लावून घेणार आहे. तुम्हाला जर ही लेस पूर्ण कडेने लावायचं असेल तुम्ही तशीही लावू शकता. याच पद्धतीने आपण दुसऱ्या कडेने देखील ही लेस लावून घेऊ. इथे व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या कडेने देखील ही लेस मी इथे लावून घेते. लेस लावल्यामुळे इथे ब्लाऊजला खूप छान लुक आलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
त्यानंतर बाहेरच्या बॉर्डरने इथे मी साडीला मॅचिंग अशी लेस घेतलेली आहे, ती पहा. तर ती लेस इथे मी लावून घेते. कॉर्नरला व्यवस्थित ती लेस फोल्ड करून घ्यायची आहे आणि ती मी अशा पद्धतीने इथे लावून घेत आहे. आता इथे ही लेस मोठी आहे, त्या लेसच्या दोन्ही साईडला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. इथे आपली ही लेस लावून झालेली आहे. इथे आपल्याला लेसच्या दुसऱ्या बाजून देखील शिलाई करून घ्यायची आहे, त्यामुळे लेस ही व्यवस्थित बसेल. इथे आपली ही डिझाईन कंप्लीट झालेली आहे, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.